आले का सगळे?
हा
हा हा.
हम्म. कुणाचा बाराचा पाडा पाठ आहे?
माझा.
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 बर, मग आता आपण काय करू माहिती आहे का मेवणी बाई, आपण इकून सुरुवात करू.
हा
बरं, बंडापासून सुरुवात करू आपण.
हा
<laughs>
शिट या.
यांचा नंबरच येणार नाही आईला.
ए पाड झाला तुझा.
अरे रात्रभर पाठ केलाय, तू तर दिला नाहीच. अशी तर भावकी आहे आमची. म्हणू काय सरपंच?
हा, मन मन.
तू सर इकडं इकडं जरा. तुम्ही जा तू का घरी?
म्हण ना तू.
तू म्हणते का रे?
म्हणतो ना मी. 12 1 12, 12 2 13, 13 2 12, 12 पंचे 60, 12 8 8, 12 9 10, 10 12 10 1200.
अरे बाड्या.
झाला का?
हा.
झाला की. चला घ्या सरपंच.
बरोबर आहे का? एक मिनिट, एक मिनिट, बरोबर आहे का?
बंड्या, पाडा चुकलाय तुझा.
काय असं कसं यार, रात्रभर रात्रभर
पाडा चुकलाय, चुकलाय. हा चला, हा चला दुसरा.
आयला म्हणजे मला कळत नाही म्हणून का?
झालं का तुमचं? या साईडला चला.
हा घे तुषार, घे चल.
अरे बावकी, आता बघ पाडा काय असतो बाराचा.
आहा.
12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 5 60, 12 सक 72, 12 साती पहिला 12 साती 12 साती
चल चुकला चुकला तो आपण चुकला.
म्हणतोय ना तो.
12 साती 48, 12 साती 48, 12 9.
किती? बर.
आयला राव काय झालं राव, त्याला पाठ होता कालपर्यंत, मग पाडा पाठ करूनच झोपलो होतो सरपंच मी.
हा हा, बर, पहिल्यापासून मग.
काय विषय झाला काय कळा. 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 चौक 48, 12 पंच. आयला राव सरपंच, एक काम करता का, थोडासा चेंज करा, मला अजून एक दिवस वाढवून द्या, मी उद्या नक्की पाडा पाठ करून येतो.
हा हम्म. जमणार नाही. येतोय का? होतोय का?
नाही राव सरपंच,
हा बरं ठीक आहे, चल.
ए सरपंच, याला डबल कसं काय म्हणून दिलं?
काय
मग मला डबल म्हणू द्या.
एक मिनिट, एक मिनिट, चल. हा करण्या म्हणतो.
माझा का?
हा
अरे तुमचा सगळ्यांचा फेल आहे, माझा बघा एक नंबर येणार. 12 1 12, 12 2 12, 12 त्रिक 12, 12 चौक 12, 12 पंचे 12, 12 सक 12, 12 साते 12, 12 आठे 12, 12 9 12, 12 10 12.
ओयो
कताय कताय.
हा, चुकला चुकला
आला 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 करण्याला आला.
हा?
चुकला.
ये चुकलं करणे पण चुकलं मानलं तिघ पण बाद.
शांत,
सरपंच कस काय चुकला पण?
मी सांगतो तुला नंतर.
सरपंच, मेहुणी बाई.
हा
12 एक 12, 12 दोन 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साते 84, 12 आठे 96, 12 नऊ 108, 12 दहा 120.
कळलं का? बाराचा पाडा असा असतो.
हा.
ऐकायचे परत तुम्हाला म्हण रे golya परत.
12 एक 12, 12 दोन 24, 12 त्रिक 36, 12 चौक 48, 12 पंचे 60, 12 सक 72, 12 साते 84, 12 आठे 96, 12 नऊ 108, 12 दहा 120.
आता कळलं ना तुमचं काय चुकलंय?
हे झालं होय बरोबर?
हा.
बरोबर आहे.
मग.
हा?
सरपंच, बाराचा पाडा म्हणून दाखवलाय, शर्यत मी जिंकलोय, माझं लग्न लावून द्या मेहुणी बाई.
हा. हम्म. हा.
ना.
काय?
काय काय काय?
ए golya, मग तू लग्न करणार आहे होय?
आणि मग हा दुसरं.
दुसरं लग्न करणार आहे का?
अरे यार, तुला लाज वाटली पाय, आता जेवढ्यात लग्न झालं ना तू.
अरे शर्यत मी जिंकलोय. शर्यत काय लागली होती, जो कोणी बाराचा पाडा बोलून दाखवीन त्याच्यासोबत मेहुणीबाई लग्न करीन. बाराचा पाडा मी बोलून दाखवलाय, मेहुणीबाई माझ्यासोबत लग्न करणार. चला काढा त्या मंडवळ्या. ए ते टोपी काढ, मंडवळ्या काढ. ए दे चल तुझी बी.
सरपंच काय आहे?
आयला तो आता बाराचा पाडा म्हणलाय म्हणल्यावर आता काय?
म्हणजे ते लग्न लावून देणार तुम्ही मिनवाय सोबत? ए golya, मिनवाय सोबत तू लग्न करणार आहे?
मग करणार आहे, बाराचा पाडा बोललोय मी.
दुसरं लग्न करणार आहे?
दुसरं लग्न करणार.
5च मिनिटं थांब, आत्ता जाऊन आलो मी. 5च मिनिटं थांब, फक्त 5 मिनिट.
जा पळ.